होते आमचे एक निघणार आहेत आता एक 15 दिवसामध्ये, म्हणून म्हणलं सर थांबाव की द्यावं लगेच, कसं काय राहील?
पहिली गोष्ट, जर तुमचा माल चांगला असेल,
हा, एक नंबर आहे, डाग नाही काही नाही.
कुठलाही टिपका येत नसेल आणि त्याची खात्री असेल की आपण त्याला 15 दिवस नाही 20 दिवस जरी काय आलं तरी प्रॉब्लेम होऊ शकत नाही आपल्या बागेला, तर बिनधास्त थांबा, गडबडून जाऊ नका.
हां हां. हां हां.
कुणी काही सांगेल बाजार पडेल वगैरे, काही बाजार पडणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हो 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 हो.
15 दिवस आहे टाइम.
बर बर बर.
तेच म्हणलं मग त्यामुळेच फोन लावित होतो.
हा, माझा फोन डायरेक्ट येत नाही, सिस्टीम मध्ये पाहिलं तर लागतो ते.
हां हां हां.
हो.
थांबाव ना सर, बिंदास वाढतील ना भाव?
हो, बिंदास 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 थांबा.
भाव वाढतील का हेच राहतील समजा अंदाजे?
खाली तर येणार नाही, वाढ होईल पण खाली नाही आलं पाहिजे.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
हा, म्हणजे ह्याच्यापेक्षा खाली नाही येणार, वाढ होऊ शकते.
धन्यवाद सर. बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद सर. हां.
आणि तुम्हाला कुणी म्हणत असेल तर ते आपल्याला फायदा घेतील हिशोबाने, बाबा येऊ द्या बाजार वाढतील, तर मी सांगेल की भले जागेवर द्या, कुठं पाठवा, पण बाजार उतरणार नाहीत.
ठीक आहे, ठीक आहे. आता म्हणतातच नाही व्यापारी, म्हणतातच काय पुढचं सांगता येत नाही, लोकांनी दाबून ठेवल्यात बागा.
हे बघा, किती दाबून ठेवू द्या, आंबा संपत आलेला आहे. 20 तारखेला आंबा संपतो उत्तर भारतातला, कमी होतो थोडक्यात जास्त.
हां हां.
आणि डाळिंबाशिवाय कुठला पर्याय नाही.
हां हां.
आणि बागा जरी दाबून ठेवल्या तरी 80% बागावरती टिपका आलेला आहे.
हां हां हां. बरोबर आहे.
त्या बागा दाबून कुणीच ठेवू शकत नाही, ठेवायची इच्छा झाली तरी ठेवू शकत नाही.
बरोबर आहे. ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे तुमच्यासारखे चांगले जर माल असतील ना, तर त्याचे पैसे होत असताना आमचा अधिकार नाही तुम्हाला की ते सांगून तुमचं नुकसान करावं.
नाही नाही, खरं आहे सर, बरोबर आहे.
हा, कारण तुम्ही एवढं घाम गाळलेला आहे, मेहनत केलेली आहे.
नाही नाही, लय बेर होते हो.
हा,
आता आम्ही पहिलीच वेळेस आहे, आम्ही पहिलाच बाहेर धरला, इतकी मेहनत आहे, आम्हाला वाटलंच नव्हतं इतकी.
हे सोपा खेळ नाही. आता मी खूप लागवडी झाली आहे, सगळ्यांना वाटतं डाळिंबाचे पैसे होतात, पण सगळ्यांना डाळिंब येऊ शकत नाही.
नाही नाही, खरं आहे सर.
हा
नाही नाही येऊ शकत.
हा. आणि तुमचा बीड जिल्हा एक तर दुष्काळी भाग आहे, त्या साईडचा लोकांना खूप कष्ट करावं लागतंय.
नाही नाही, लय दुष्काळी म्हणजे सर तुम्हाला सांगू का, पाणीच नव्हतं त्याला उन्हाळ्यामध्ये, फक्त एक तास.
मग मला हे सांगा, एवढे सगळे परिस्थिती तुम्हाला दिलासा देणारी माणसं भेटणार नाही, तुम्हाला घाबरवणारी माणसं भेटणार आहे.
नाही नाही, खरंच सर, तर आहे ना आम्हाला तर आता मी तर तुमचे सारखे व्हिडिओ बघतोय ना, रोजचे लिलाव बघतोय ना तुमचे, मग ते मी म्हणलं आता फोन तरी करून बघा आता सर.
हा,
इकडे पाथर्डीला आलते बघा सर, तुम्ही आलते.
काल आलो होतो मी पाथर्डीला, काल आलो होतो.
हा, ते व्हिडिओ बघितला.
हो.
पाथर्डीपासून आपलं एक 25 किलोमीटरच अंतर आहे.
हा, माणिक दौंडीला आलो होतो तिथं.
असं आहे का?
हो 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 हो.
मग तेच पण व्हिडिओ बघितला, मी म्हणलं सरांना कॉल तरी करून विचारावं कसं राहील काय राहील पुढचं.
नाही, मी आता परत पाथर्डीला एक कार्यक्रम घेणार आहे, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित करणार आहे लवकरात लवकर.
ओके ओके सर, नक्की घ्या हे कार्यक्रम, आणि तुमच्या कार्यक्रमाने सर बऱ्याचशा शेतकऱ्याचा लय फायदा होतो.
हा. <laughs> झालाच पाहिजे.
नाही नाही सर, काय आहे, कष्ट हे तर चुकतच नाहीत.
हा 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 हा.
आणि इतके कष्ट करून शेवटला जर व्यापारी जर समजा उगा आपल्याला हे करीत असेल
हां.
आणि अशा परिस्थितीतून शेतकरी जर नफा मिळत असेल ना, तर मी सांगेन ती देवाचीच कृपा आहे सर.
नाही, नाही. एक लक्षात घ्या, कुणी काही सांगू, डाळिंब भल्या भल्यांना येत नाही. पैसा असला तरी येत नाही.
नाही नाही, खरं आहे सर. आता हे काय झालं बरं का सर, आमच्या गावाशेजारी एक व्यापाऱ्याने प्लॉट गुत्ताच घेतला होता बघा.
हां. हं. बर, बर.
8 लाखाला. थोडा अर्धा टिपका होता ना अर्धा चांगला होता.
बर.
सर त्यांनी एक गाडी नेली, त्यांना काय नवीन होते का कसे होते काय माहिती, त्यांना तोटा आला.
हां. हां.
त्यांना तोटा आल्यानंतर ती स्वतः घरचे सगळी फॅमिली रडली.
हां.
त्याच्याहून मी त्यांना म्हणलं, सर तुम्ही एक विचार करा, व्यापार करताना जर तुम्हाला इतका तोटा आला आणि तुम्ही त्या तोट्यासाठी रडलात, शेतकऱ्याचा तुम्ही विचार करा ना म्हणलं सर, काय होत असं.
हां. तर शेतकरी त्यांनी त्यांनी बी पेरलेलं उगवल का नाही याची गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही. इतका पैसा आज 2-2, 3-3 लाख रुपये एकरी घालतोय शेतकरी, तिची गॅरंटी नाही, तो रडत नाही.
हो.
तुम्ही उगा आपलं थोडा आलं की तुम्ही रडायला लागले राव सर.
हो. <laughs>
बाकीचा अर्धा माल ते ठेवून गेले बरं का.
हां, हां.
मग नंतर मी त्या शेतकऱ्याला म्हणलं जाऊ द्या, त्यांना जरी तोटा आला असला तर बघा ते बी माणसंच आहेत.
हां.
अजून काय त्यांना म्हणलं अजून 5-50 हजार कमी द्या, आता राहिलेला घेऊन जावं, पण तसं समजा ठेवू नका बा, तुमचा बी काहीतरी त्यात नफा आला तर तुमची बरोबरी होत आहे.
हां.
मग आपण जर शेतकरी इतका जर विचार करतोय, व्यापाऱ्यांनी सुद्धा शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे सर.
12ही महिने 12ही महिने व्यापाऱ्याला कुठून ना कुठून ₹2 मिळू शकतात.
तुमच्यासारखी
शेतकऱ्याला वर्षातनं एकदाच पीक येतं.
हा सर, तुमच्या खरंच खरं लय शेतकऱ्याचा फायदा झाला हो सर. K D Choudhary म्हणजे नाव इतकं जबरदस्त झालंय आणि ह्याच्यापेक्षा पुढं व्हावं असं शेतकऱ्याची लय इच्छा आहे.
तुमची आहे ना, हेच एवढं आशीर्वादाचीच मागणी आहे माझ्याकडे फक्त. मला पैसा पैसा तुमच्या दुवा दुवा मिळाला ना, तर पैसा मिळाल्यासारखा झाला.
<chuckles> नाही खरं आहे ना सर.
माझ्या शेतकऱ्याचं कुठंतरी कल्याण व्हावं हीच माझी प्रामाणिक भावना आहे.
नाही नाही, खरं आहे सर. अशातूनच सर आम्हाला बी थोडंसं काय होतंय सर, तुमच्यासारखे माणसं भेटले ना सर, काय होतंय आम्हाला उत्साह येतो हो.
हां. हं.
तोटा बी येऊ द्या तरी उत्साह आमचा जात नाही.
<laughs> खरं आहे.
पुढच्या वर्षी माणूस काय म्हणतोय, चला ह्या वर्षी आपल्याला निसर्गाने नाही साथ दिली, पुढच्या वर्षी तुमच्यासारख्या माणसाचे शब्द आमच्या नुसत्या कानावर जरी आले आणि तितका उत्साह जरी दिला तरी शेतकरी डगमगत नाही हो.
हां. हां. हां.
पण व्यापारी काय करतात सर, काही लोक आता हे माणसाला तळागाळापर्यंत नेऊन टाकलं का ते वरच येत नाही.
आजच सकाळी मला एक फोन आला होता. म्हटले असा-असा सौदा केला ना, असा-असा रेट कमी करा म्हणतायत, बाजार कुठं पडले.
हा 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 हा
मी म्हटलं मला दाखवा कुठं पडले.
हा
कोणत्या मार्केटमध्ये बाजार पडले? एखाद्या मार्केट साईडला कुठं पडले असेल तर दुसऱ्याला मार्केटमध्ये, हां, मार्केटमध्ये 4 ठिकाणी चौकशी करा.
हो ना.
बाजार पडले बिडलेले नाहीयेत. बाजार चांगलेच आहेत आणि चांगलेच राहणार आहेत.
हा
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मी दररोज सांगतोय.
मग काही अडचण नाही सर, आम्ही आता ठेवतो एक 20 एक दिवस, काहीच अडचण नाही.
बिनधास्त ठेवा. फक्त टिपका येईल का ह्याची काळजी घ्या. येऊ नये म्हणून ह्याची काळजी घ्या.
नाही, त्याची काळजी आहे, चालू आहे सर. थोड्या प्रमाणात आलता पण स्टॉप झालाय आता.
ठीक आहे, मग तुमच्या गायडन्सवाल्याचा सल्ला घ्या आणि बिनधास्त ठेवा. तुमचे पैसे या वर्षी लाखो रुपये काढणार आहेत तुमच्या या बाजारभावामध्ये.
ठीक आहे, ठीक आहे सर.
तुमचं किती क्षेत्र आहे त्याच्यावरती अवलंबून आहे.
हा हा, बरोबर आहे.
हा, लाखावर जाणार आहे का कोटी जाणार आहे, पण लाखाच्या खाली शेतकरी नाही पाहिजे यावर्षी.
नाही नाही, 100% खरं आहे सर.
<laughs> लखोपतीच पाहिजे आपला शेतकरी यावर्षी.
हा, नाही नाही, खरोखरच पाहिजे हो.
हो, लखोपती आणि करोडपती. याच्या खाली हजारोपती नको आपल्याला, परवडत नाही.
त्यात मग नाही, हजारपती नाही परवडत याच्यात.
<laughs>
तितकं हजारपती घालावं लागतंय सर, ते काय परवडणार नाही.
<laughs> म्हणून सांगितलं ना, दोनच ह्याच्यात पाहिजे मला, लखोपती पाहिजे नाही तर करोडपती पाहिजे.
नाही, खरंय सर.
हो. <laughs>
खरंय सर, समाधान होतो हो तुम्हाला बोलल्यावर सर.
हा,
तुम्हाला बोलल्यावर समाधान होतोय.
नक्कीच मला बोलल्यावर अनेकांचं समाधान होतंय. काहींना दुखणं वाटत असेल माझ्या बोलण्यानी, पण
नाही नाही, दुखण्याचं नाही, माणूस समाधान. हे बघा काय आहे, आता ज्यांना नाही कळत त्याला काही विलाजच नसते.
त्यांना कळतच नाही, त्यांनी मग त्यांचा दोष येतो, पण आपल्या बोलण्याने समाधान होतंय अनेकांचं.
हा, नाही नाही, समाधान. आणि असंच माणसाने आता सर तुम्ही जी बोललात, पुढचे भाव असेच राहतील आणि ह्याच्यापेक्षा वाढतील सर, आज समाधान आहे ना.
हम्म. हम्म. मी तुम्हाला तेच सांगतो ना, उद्या तुम्ही उद्या काय घडणार त्याच्यातच तुम्ही आज आज गर्भगळीत होताय त्याच्या सांगण्याने.
काय हा.
आम्ही प्रत्येक क्षणाला संकटाला सामोरं जायला आम्ही तत्पर असताना आम्हाला का हे करताय, गायळा करताय, ही माझी भावना आहे.
हा, आजच आता एखाद्याचा बाग समजा 4 दिवस ठेवायचा, व्यापारी म्हणतो नाही नाही, आता ज्या टिपका आला हे सगळ्या बागात होईल, तुम्ही आजच काढला पाहिजे, म्हणजे आहे का नाही त्या दुकानवरून बीट चोरील्यासारखं.
हा. नाही नाही नाही, पडणार नाही हो. माझा अख्खा महाराष्ट्राचा अभ्यास आहे. काल चालता चालता माझ्या खाजगी कामानिमित्त आलो होतो, तरी मी 2 ठिकाणी भेटी दिल्या.
नाही सर. हा हा
तिथले शेतकरी म्हणले, शेठ अगोदर सांगितलं असतं तर 100 शेतकरी गोळा केले असते.
हा, सहज आले असते सर.
<laughs> नाही येईल येईल.
चालतं सर, आल्यावर इकडं आता एक मग करा करा एक कार्यक्रम पाथर्डी साईडला, म्हणजे काय होईल.
पाथर्डी तालुक्यात मी येणार आहे आणि लवकरात लवकर कार्यक्रम पण जिथं होणार आहे तिथलंही डिक्लेअर करणार आहे.
फक्त मेसेज आम्हाला कसे पडते आणि तसं एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही युट्यूबला टाकून द्या, म्हणजे काय होईल आम्हाला बी कळेल.
चालेल चालेल चालेल.
हा, चालेल.
बीड जिल्ह्यात कुठलं गाव आहे?
आपलं गेवराई तालुका मादळमोही गाव आहे का पाथर्डी रोडला?
बर,
तिथं मादळमोहीपासून एक 10 किलोमीटर अंतर आहे बघा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय अडचण नाही, मग तुम्ही असाल तिथं जवळ असताना.
हम्म हम्म. हा, आम्हाला जवळ आहे पाथर्डी, लय झालं एक 20 किलोमीटर आहे बघा सर.
हो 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 हो. चालेल चालेल.
आम्ही बीटी गोरे सरांच्या कार्यक्रमात तीच गावाला आता आलतोच ना आम्ही.
हा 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 हा.
हा, म्हणजे आम्हाला काय.
चालेल
हा, चालेल चालेल.
चालेल चालेल. या, मी डिक्लेअर करेल माझा कुठल्या तारखेला कार्यक्रम आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही ह्याच्या अगोदर पुण्याला आलेला नाही म्हणजे आमच्या सॉफ्टवेअरला तुमचा नंबर नसेल, पण
नाही नाही, अजून आलोच नाही, आता पहिली वेळेस आलाच आहे तिकडे.
या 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 या, काय अडचण नाही.
चालतं चालतं.
आणि हा चॅनल सबस्क्राईब तर तुम्ही केलेलाच आहे, अजून 3 लोकांना जोडायचं काम करा बघा.
हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
3 लोकांना जोडा, लोकांना फसवत्यात, कुणाला तरी पुण्याचं काम करूया, 3 लोकांच्या पर्यंत चांगला संदेश देऊया.
एका माणसाला जोडला, फक्त राहिले दोन माणसं जोडून घेतो.
हा, आता 2 माणसं जोडा.
ओके, काय अडचण नाही.
हा, 3 माणसं आपल्याला जोडायची. 3 कुटुंबामध्ये आपण प्रत्येकाने ना कुठेतरी पुण्याचं काम करायचं.
ठीक आहे ठीक आहे. नाही, खरोखर आहे ना, त्या तीन तीनला जोडलं म्हणजे काय होतंय सर, प्रत्येक जागेवर प्रत्येक माणसाला जर माहिती झालं सर, अजून बऱ्याचशा माणसाला माहित नाही हो.
हो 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 हो.